Bigg Boss Marathi season सहाच्या प्रेक्षकांसाठी एक अत्यंत वाईट अशी गोष्ट आपल्यासमोर आलेली आहे. आता ही बातमी जर खरंच खरं असेल ना, तर खरंच काय होतं त्याला, गेल्या वर्षी जो काही आपण इश्यू बघितला होता की हिंदी बिग बॉसमुळे आपला जो मराठी बिग बॉस आहे तो बंद करण्यात आला का, तर त्यांचा टी आर पी पडेल. या संपूर्ण गोष्टी जशा गेल्या वर्षी घडल्या होत्या ना, त्याच प्रकारच्या गोष्टी यावेळेस देखील घडणार आहेत, अशा बातम्या समोर येत आहेत. आणि ह्या बातम्या खरंच म्हणजे ऐकलं ना काही ना काहीतरी असं डोकं फिरून जातं, कारण की म-, मराठी जे काही कंटेंट क्रिएटर आहेत किंवा मराठीचे जे शोज आहेत ह्यांना दाबण्याचा प्रयत्न का होतो हेच मला कळत नाहीये. पहिलेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीवरून जे काय राडारोडा चालू आहे, आता राज ठाकरे तिकडून पेटलेले आहेत आणि हे हिंदी सक्ती करणार आहेत आणि चुकीचं आहे ह्या गोष्टी, हिंदी सक्ती तर झाली नाही पाहिजे. आणि ह्या संपूर्ण गोष्टीचा परिणाम काय माहिती का हे सोशल मीडियावर जे रियालिटी शोज आहेत त्याच्यावर, टी व्हीवर, या संपूर्ण गोष्टीवर याचा फरक पडतोय. आणि बातमी काय समोर आलेली आहे तर यावेळेस बिग बॉस हिंदीचा जो एकोणीसावा सीझन आहे ना, तो येत्या काही जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुरू होणार आहे. आणि म्हणे साडेपाच सहा महिने तो सीझन चालणार आहे. सलमान खानला नंतर डेट नाही आहेत, आसन तसन खतरो के खिलाडी बंद झालं म्हणून हा मोठा बिग बॉस करायचा आहे. पण त्याच्यात मराठी प्रेक्षकांची काय चूक आहे? मराठी आणि हिंदी एकत्र का आणायचा प्रयत्न करतात हे, का मराठीला दाबायचा प्रयत्न करतात? आणि जर मेकर्सला इतकंच माहिती होतं की भाई असा विषय पुढे जाऊन येऊ शकतो की बाबा, अ, रितेश देशमुखच्या काही डेट्स नाही आहेत, सलमान खानच्या काही डेट्स नाही आहेत, तर बिग बॉस मराठी सीझन सहा सुरू करायला तुम्हाला मार्च, एप्रिल, मे हे सगळे महिने होते, पण या संपूर्ण महिन्यामध्ये ते शो आणला नाही. आणि जेव्हा बिग बॉस मराठी सीझन पाच संपत होता, शे-, जेव्हा संपला होता, तेव्हा त्यांनी शेवटच्या दिवशी सांगितलं होतं की आपण लवकरच पुन्हा भेटणार आहोत. तेव्हा संपूर्ण प्रेक्षकांना वाटलं होतं की जाऊ दे यार भावा, की आपला हा बिग बॉस मराठी सीझन पाच संपलाय, सहावा सीझन आपला एकदम खतरनाक येईल मार्च एप्रिलच्या आसपास, मग ते पूर्ण शंभर दिवस आपण बघू हा शो. अशा प्रकारच्या गोष्टी सगळ्यांना वाटत होत्या. पण आता चित्र थोडेसे बदलत चाललेले आहेत. आणि मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं तारीख ज्या कधी येऊ शकतो, काय येऊ शकतो ह्या व्हिडिओमध्ये, की मला आतमधनं एक इंटरनल खबर मिळालेली आहे की यावेळेसचा बिग बॉस थोडा लेट होणार आहे. पण लेट मला असं वाटलं होतं की एखादा महिना पुढे जाईल, पण ह्या ज्या बातम्या त्या समोर आलेल्या आहेत की ऑलमोस्ट सहा महिने पुढे गेलेला आहे बिग बॉस अजून मराठीचा. म्हणजे विचार करा तुम्ही, समजून जा की डिसेंबर जानेवारीच्या आसपासच बिग बॉस मराठी सहा सुरू होणार आहे. आणि हे लोकांना मराठी माणसांचा आवाज दाबायचा प्रयत्न कसा होतो हे तुम्ही बघितलं असेल की ह्याच असतात या छोट्या मोठ्या पॉलिटिक्स असाच खेळला जातो का, तर हिंदीच्या प्रेक्षकांना तिकडे अडकून ठेवायचं, काही ना काहीतरी करायचं, महाराष्ट्रातल्या लोकांना दाबून ठेवायचं, मराठी शोज दाबून ठेवायचे.
या संपूर्ण गोष्टी या ज्या होत आहेत ना, या खरंच कुठं ना कुठेतरी चुकीच्या आहेत. आणि महाराष्ट्रातल्या जनतेची जर इच्छा होती की भाई Bigg Boss Marathi सहा आम्हाला बघायचंय, तुम्ही जर सोशल मीडियावर बघितलं तर किती मोठा काय होतं त्याला सुरू होण्याच्या आधीच खूप लोक एक्सायटेड आहेत हिंद मराठीचा जो सहावा सीझन आहे त्यासाठी. पण मेकर्स काय करतायत, हिंदीचा पहिले आणतायत आणि नंतर मराठी आणतायत. मी देवाकडे प्रार्थना करतो की ही जी बातमी समोर आलेली आहे ना, ही खरंच खोटी निघावी. जर खरी निघाली तर मला नाही वाटत बिग बॉस मराठीचे प्रेमी जेवढे केवढे अगोदर होते, जे काय बिग बॉस पाच मध्ये तयार झाले होते, पुन्हा ते काय थोडंसं दूर जाऊ शकतात बिग बॉस पासून. पण ही जी काय गोष्ट समोर आली मला पर्सनली आवडलेली नाहीये आणि मला असं वाटतं प्रेक्षकांनी थोडासा कमेंटमध्ये आवाज उचलावा. काहीतरी तुमचं जे काय मत आहे ना, निगेटिव्ह पॉझिटिव्ह, या संपूर्ण गोष्टी तुम्ही कमेंटमध्ये मांडाव्या आणि या प्रत्येक कमेंट आपण ज्या आहेत त्या आपले जे कलर्सचे मराठीचे जे फाउंडर आहेत, ओनर आहेत किंवा मराठी बिग बॉस जर कोण बघतंय ना, यांच्यापर्यंत पाठवायचा शंभर टक्के प्रयत्न करू. कारण की लोक एक्सायटेड असतात, एक एक्साइटमेंट येण्याची जी काय असते, म्हणजे आता भाई आता येणार आहे आपला मराठीचा शो बघायचे, फुल एन्जॉय, एंटरटेनमेंट, या संपूर्ण गोष्टीचा सगळा सगळा मजा निघून जाते. असं वाटलं होतं भाई येईल जुलैच्या शेवटच्या आठवड्यात, ऑगस्टमध्ये येईल पंधरा तारखेपर्यंत, पण अशी कुठलीच न्यूज आता काही येत नाहीये. मित्रांनो, तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप जास्त महत्त्वाचं आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.